हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण जेवणाची लज्जत वाढवणारा एक पदार्थ म्हणजे मस्त चमचमीत कैरीचं लोणचं बनवणार आहोत. आंबट, गोड आणि तिखटसुद्धा खूप छान लागतं हे लोणचं. तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. गरम गरम भाकरीसोबत या लोणच्यामधला थोडासा रस आणि लोणी घालून आम्ही बऱ्याचदा लहानपणी याचा रोल करून खाल्लेला आहे. अतिशय चविष्ट लागतो. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. असा लोणच्यामधला थोडासा रस घ्यायचा, थोडंसं लोणी घालायचं आणि छान असं स्प्रेड करायचं भाकरीवरती आणि मुलांना रोल करून द्यायचा. खूप छान आणि टेस्टी लागतं. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथं दोन किलो कैरी घेतलेली आहे. बाजारामध्ये लोणच्याची कैरी सहज उपलब्ध होत आहेत आता. या कैऱ्या मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून याला पूर्णपणे कोरडं करून घेतलेलं आहे. या कैऱ्या पूर्णपणे कोरड्या जरूर करून घ्या तुम्ही, म्हणजे लोणचं लवकर खराब होत नाही. पाणी लागू द्यायचं नाही या लोणच्याला, तर त्याच्यामुळे मी पूर्णपणे कोरडं करून घेतलेलं आहे. आता या कैऱ्या कट करून घेऊयात. मी या कैऱ्या अशा वेळेवरती कट करून घेणार आहे. दोन किलोमध्ये जवळजवळ दहा ते बारा कैऱ्या बसतात, त्याच्या साईजनुसार कमी जास्त बसू शकतात. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी या पद्धतीनं या कैऱ्या कट करून घेणार आहे. आतमधली कोय मी लोणच्यामध्ये घालणार नाही आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करून घेऊ शकता किंवा आपण जिथे या कैऱ्या घेतो तिथंसुद्धा या कैऱ्या आपल्याला कट करून मिळतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिथूनही कट करून आणू शकता किंवा घरीसुद्धा कट करू शकता. तर मी या पद्धतीनं कैऱ्या कट करून घेणार आहे. आता आपल्याला हव्या त्या आकाराच्या फोडी बनवून घ्यायच्या आहेत. आमच्या इकडे लोणच्यामध्ये कैरीची कोय घालत नाहीत, त्याच्यामुळं मी या पद्धतीनं कट करून घेतलेलं आहे. बघू शकता या पद्धतीने मी सगळ्या फोडी बनवून घेणार आहे. आता इथे सगळ्या फोडी तयार आहेत. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण फोडी बनवू शकतो. आता याच्यामध्ये अर्धा चमचा इतकं मी हळद घालणार आहे आणि एक छोटा चमचा इतकं मी मीठ घालणार आहे. तर हे सगळं व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्येक फोडीला हे मीठ आणि हळद व्यवस्थित लागलं पाहिजे. आता हे सगळं व्यवस्थित छान असं मिक्स झालेलं आहे. आता एक चाळण घ्यायची आहे, याच्यामध्ये या फोडी घालायच्या आहेत आणि पाणी नितळायला मी रात्रभर ठेवून देणार आहे. यातलं बरंचसं एक्स्ट्राचं पाणी निघून येतं. तर असं काहीतरी भांडं ठेवायचं आणि त्याच्यावरती ही चाळण ठेवायची आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि रात्रभर हे असंच राहू द्यायचं आहे. भरपूर असं पाणी बाजूला निघतं. आता हे मी रात्रभर बाजूला ठेवलं होतं. आता आपण ओपन करून बघूयात.
बघू शकता खालच्या भांड्यामध्ये बरंचसं पाणी निथळून निघालेलं आहे. जवळजवळ एक कप इतकं पाणी आहे, हे वापरायचं नाही आहे आपल्याला. तर आता या फोडी आपल्याला कोरड्या करून घ्यायच्या आहेत. मी इथं काही मसाले घेतलेले आहेत. शंभर ग्राम इतकं मोहरीची डाळ, अडीचशे ग्रॅम इतकं मीठ घेतलेलं आहे आणि जवळजवळ पाचशे ग्रॅम इतकं मी साखर घेतलेलं आहे. लोणच्याचा मसाला घेतलेला आहे इथं आणि लाल तिखट घेतलेलं आहे आणि अडीचशे एम एल इतकं मी तेलसुद्धा घेतलेलं आहे. तुम्ही तेलाचं प्रमाण आणखी वाढवणार असाल तर काही हरकत नाही, तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण वाढवू शकता. आता माझ्याकडे हा हिंगाचा खडा आहे, थोडासा स्ट्रॉंग असतो, तर मी याची पावडर बनवून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिंगाची तयार पावडरसुद्धा वापरू शकता. आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि आपण जे तेल घेतलं होतं ते या कढईमध्ये घालायचं आहे आणि एकदम कडकडीत गरम करून गॅस बंद करायचा आहे. आणि आता आपण हिंगाची पावडर घालणार आहोत याच्यामध्ये. गॅस बंद करायचं कारण म्हणजे हिंग आपला करपू नये, त्याच्यामुळं थोडंसं तेल गार होऊ द्यायचं आणि याच्यामध्ये हिंग घालायचं आहे. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आता दुसऱ्या एका पॅनमध्ये आपण जी शंभर ग्रॅम मोहरीची डाळ घेतली होती ती अगदी दोन ते तीन मिनटं छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामधलं मॉइश्चर कमी होईल आणि आपलं लोणचं टिकायला मदत होईल. तर अगदी दोन ते तीन मिनटं हे मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरतीच ही डाळ आपल्याला फ्राय करायची आहे. जास्त हाय करू नका गॅसची फ्लेम, नाहीतर ही डाळ करपू शकते. आता हे दोन ते तीन मिनटं छान फ्राय झालेलं आहे. आता हे बाजूला काढून घेऊयात आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. यातली तीन ते चार चमचे डाळ मी बारीक करून घेणार आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटू शकता किंवा मिक्सरला बारीक करू शकता. याच्यामुळं लोणचं छान दाटसर होतं. इकडे मी फोडीसुद्धा कोरड्या करून घेतलेल्या आहेत. फोडी पू पूर्ण कोरड्या करून घेणं आवश्यक आहे, त्याच्यामुळे लोणचं छान टिकायला मदत होते. आता मोहरीची डाळसुद्धा पूर्णपणे थंड झालेली आहे आणि इकडे तेलसुद्धा एकदम थंड झालेलं आहे. मी मोहरीची डाळसुद्धा थोडीशी बारीक करून घेतलेली आहे. आता तेलामध्ये दोन चमचे इतकं मी लाल तिखट घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि चार छोटे चमचे इतकं मी लोणच्याचा तयार मसाला घेणार आहे. कोणत्याही ब्रँडचा तुम्ही लोणच्याचा मसाला वापरू शकता. याच्यामुळं लोणचं छान लागतं. आणि आपण जे मोहरीची डाळ थोडीशी बारीक करून घेतली तीसुद्धा घालायची आहे आणि बाकी शिल्लक राहिली मोहरीची डाळसुद्धा याच्यामध्ये घातलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, हे सगळं मिश्रण अगदी थंड असायला हवं, त्यावेळेस हे एकत्र करायचं आहे. आता आपण ज्या लोणच्याच्या फोडी बनवून ठेवल्या, कोरड्या करून ठेवल्या, त्यासुद्धा याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे.
खूप छान टेस्ट येते याच्यामुळं. बघू शकता कलरसुद्धा अतिशय सुरेख असा आलेला आहे आणि सगळं व्यवस्थित एकत्र झालेलं आहे. आता आपण जे मीठ घेतलं होतं ते याच्यावरती घालूयात. आणि आपण जी पाचशे ग्रॅम साखर घेतली होती, दोन वाट्या साखर घेतली होती, तीसुद्धा याच्यामध्ये घालायची आहे. साखरेचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता आवडीनुसार. हे सगळं घालायचं आहे आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन दिवस ठेवल्यानंतर हे छान मुरून येतं आणि त्याच्यानंतरसुद्धा मीठ किंवा साखर काही कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही ते ॲड करू शकता. पण साखर घातल्यामुळं खूप छान टेस्ट येते. आंबट गोड तिखट असं मस्त लोणचं लागतं. एकदा नक्की ट्राय करा. बघू शकता एकदम परफेक्ट असं हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. बघू शकता कलरसुद्धा अतिशय सुरेख आलेला आहे आणि मसाला सगळा फोडीना असा छान लागलेला आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. चवीलासुद्धा अतिशय सुरेख लागतं हे लोणचं. आता हे लोणचं आपल्याला एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरायचं आहे. तर माझ्याकडे ही काचेची बरणी आहे, याच्यामध्ये मी हे सगळं लोणचं घालणार आहे आणि याला झाकण लावून हे दोन दिवस असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्याच दिवशी याला छान असं पाणी सुटतं, साखर आणि मिठाचं पाणी होतं आणि दोन तीन दिवस हे मुरू द्यायचं. त्याच्यानंतर टेस्ट करून बघायची. जर मीठ किंवा साखर जर कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही हे ॲड करू शकता. आता बघू शकता दोन तीन दिवसानंतर एकदम मस्त हे लोणचं मुरलेलं आहे आणि चवीला एकदम परफेक्ट झालेलं आहे.
कलर.
कलरसुद्धा अतिशय सुरेख आलेला आहे. खूप छान लागतं हे. आंबट गोड तिखट असं एकदम मस्त चटपटीत टेस्ट येते याची. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. आणि लोणचं, भाकरी आणि लोणी कोणी खाल्लं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही कोणत्या पद्धतीने लोणचं बनवता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर इतरांना शेअर करा, लाईक करा. परत भेटू एक मस्त चटपटीत आणि वेगळी अशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत छान असं हेल्दी खा, हेल्दी राहा. बाय.